अर्जुनी मोरगाव, दिनांक 4, तालुक्यातील वडेगाव बद्या येथील शाळेत पहिली ते सातवीपर्यंत वर्ग असून 112 विद्यार्थी पटसंख्येला मुख्याध्यापक व एक शिक्षक असल्याने विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होत आहे. ते शैक्षणिक टाळण्याकरता त्वरित शिक्षकांची नियुक्ती करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा असा इशारा ग्रामवासियांनी दिला असून शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत पाल्यांना आम्ही शाळेत पाठवत नाही, अशा संदर्भातील निर्णय घेत जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आवेदन सादर केले. आणि विशेष म्हणजे शिक्षण सभापती व जिल्हा परिषद उपाध्यक्ष इंजिनियर यशवंत गणवीर यांच्या तालुक्यातील ही स्थिती आहे. किशोरी जिल्हा परिषद क्षेत्रांतर्गत येणाऱ्या वडेगाव बद्या जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत केवळ दोनच शिक्षक असून विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होत आहे. जिल्हा परिषद शाळेत एकूण 1 ते पहिल्या वर्गात 11, दुसरीमध्ये 22, तिसरीत 18, चौथीत 19, पाचवीत 14, तर सहावीमध्ये 14, तर सातव्या वर्गात 13 असे एकूण 112 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र शाळेला एक मुख्याध्यापक आणि एकच शिक्षक असून अशा परिस्थितीत एकूण 5 शिक्षकांची गरज असताना शाळेला दोनच शिक्षक असून 3 पदे रिक्त आहेत. यावर्षी शिक्षक भरती सुरू असल्याने सर्व पालक शिक्षक मिळतील अशी अपेक्षा लावून बसले होते, परंतु जिल्हा परिषदने भरतीच्या पहिल्या टप्प्यात एकही शिक्षक शाळेला दिला नाही. त्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा शिक्षण सभापती, गटशिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, उपसभापती यांना निवेदन केले, परंतु गोंदिया जिल्हा परिषद प्रशासनाने शिक्षकाची अजूनही नियुक्ती केली नाही. त्यामुळे जोपर्यंत शाळेत कमीत कमी 2 शिक्षकांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत दिनांक 5 जुलै 2024 पासून एकही विद्यार्थी शाळेत न पाठवण्याचा निर्णय पालकांनी घेतला व शाळा व्यवस्थापन समितीने सुद्धा घेतल्याची माहिती शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सरोज मेंढे यांनी दिली आहे. धन्यवाद.